नमस्कार, मी मनोहर पवार. TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. जत, जिल्हा सांगली येथील डॉक्टर निलेश आगतराव काळे यांनी MD पदवी केली संपादन. जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वासाच्या जोरावरती जत तालुक्यातील अनेक मुलांनी अगदी अटकेपार झेंडा रोवलेला आहे. अनेक क्षेत्रामध्ये त्यांनी प्रगती केलेली आहे. शेती क्षेत्र असेल, आरोग्य क्षेत्र असेल, त्यानंतर क्रीडा क्षेत्र असेल, शैक्षणिक क्षेत्र असेल, या क्षेत्रामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी आपला झेंडा अटकेपार लावलेला आहे. जत येथील जत तालुका ग्रामसेवक युनियनचे अध्यक्ष मान्य आगतराव काळे यांचे चिरंजीव असलेले डॉक्टर निलेश आगतराव काळे यांनी पहिली ते चौथीचे शिक्षण लांजा, रत्नागिरी येथे घेतले. पाचवी ते दहावीपर्यंत शिक्षण जत येथील श्री रामराव विद्यामंदिर हायस्कूल येथे घेतले. तर 11वी 12वी विलिंग्डन महाविद्यालय कॉलेज, सांगली येथे त्यांचे शिक्षण झाले. तर त्यानंतर त्यांना MBBS या ठिकाणी ॲडमिशन मिळाले. MBBS शासकीय वैद्यकीय कॉलेज, मिरज या ठिकाणी 2013 ते 2019पर्यंत त्यांनी MBBS पदवी संपादन केली. त्यानंतर नायर हॉस्पिटल, मुंबई येथे 2022 ते 2025 अखेर त्यांनी MD भूलतज्ज्ञ ही पदवी संपादन केलेली आहे. त्यांच्या या यशामध्ये जत तालुका ग्रामसेवक युनियनचे अध्यक्ष माननीय आगतराव काळे यांच्यासह अनेक मान्यवरांचे त्यांना मार्गदर्शन लाभले. त्यांच्या या यशामुळे जत तालुक्यासह संपूर्ण सांगली जिल्ह्यातून त्यांचे विशेष अभिनंदन होत आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.